दिव- आम्ही केबीसीला गेलो होतो ना, आणि अं, मला आधी बिलीव्हच होईना की आम्हाला जायचं आहे. ज्या दिवशी गेलो मग आम्ही- मी मी याच्यातच होतो की कधी मला बघायला अं, बच्चन साहेब कधी येतात, कधी येतात. आणि आम्ही सगळे स्टेजवरती आलो, कोविड होता ना, आफ्टर दोन हजार एकवीसची गोष्ट आहे. आणि अशी एक साहेब तिकडनं चालत चालत आले. मी लिहिलं होतं बघा फेसबुकवर, सूर्य पाहिलेला माणूस. मला असं वाटलं यार, मला आजही बिलीव्ह होत नाही की मी त्यांना बघितलेलं आहे म्हणून. मला असं वाटलं मी स्वप्नात होतो हा, पण पुन्हा एकदा जाऊन त्यांना बघूया का असं झालं. आणि ते उभे होते आमच्या समोर आणि माझ्या डोळ्यासमोर सगळी चित्र जात होती. जेवढे आपण त्यांचे चित्रपट बघितले आहेत, जुन्या लोकांकडनं ऐकलेलं आहे, आज ते ज्या पद्धतीने काम करतायत. सगळ्यात आधी केबीसी आलो होतो, ते सगळं सगळं आणि त्यांचा रिअल व्हॉइस ऐकायला मिळाला, त्यांना बघायला मिळालं. आणि मी काही शॉकच होतो. म्हटलं यार ठीक आहे, आपण काहीतरी केलंय, असं नाही की आपण बेस्ट आहोत. आपण निदान बच्चन साहेबांना वीस मिनिटं बघितलंय, एवढं तरी भाग्यवान आहे, एवढं सांगू शकतो मी. बाकीचं ठीक आहे, पण त्यांना वीस मिनिटं असं एवढ्या एवढ्या अंतराहून फक्त बघत होतो. त्यांचं बोलणं काय झालं काय चालू होतं मला काहीच कल्पना नाही, पण आम्ही फक्त त्यांना बघत, सगळीच टीम, पूर्ण टीम आमची.
बॉलिवूडच्या अशा किती कोणत्या कलाकारांना तुला कामानिमित्ताने म्हण, कुठल्या इव्हेंट निमित्ताने म्हण, तुला भेटण्याचा योग आलाय, बोलण्याचा योग आलाय आणि तुला माणूस म्हणून ते वेगळे अनुभवलेस?
नाही, असं तर मला फार असं मी अं, त्यांना कोणाच्या क्लोज नाही गेलोय, पण माझी वैयक्तिक इच्छा जी इतक्या वर्षापासून बोलून दाखवले की मला मिस्टर शाहरुख खान सरांसोबत काम करायचं आहे आणि त्यांना भेटायचं. मी त्यांचा लहानपणापासूनचा फॅन आहे, झालो फॅन. मी श- ह्या क्षेत्रात आलो म्हणून फॅन झालोय असं नाही, मी झालो आणि मी आहेच त्यांचा फॅन, कायमस्वरूपी राहीन. तर मला त्यांना भेटायची प्रचंड इच्छा आहे. त्यांच्यासोबत रोल काय असेल तो पुढचा भाग आहे, पण असं समोरासमोर जरी मला उभं राहायला मिळालं, मी बऱ्याचदा बोललोय, मी खूप असं त्याला मॅनि मॅनिफेस्ट हां ते करतोय, कधीतरी खरं होऊ द्या, झालं की तुम्हाला सांगेन डेफिनेटली.
आता अ, तू नाईन्टीज किड आहेस असं तू म्हणालास, पण आता तू अभिनय करतोस. तू तू म्हणाला की मला काही येत नव्हतं, मला अभिनय येत नव्हतं, मला लिहिता येत नव्हतं, मला काही येत नव्हतं. पण असे कोणते सिनेमे आहेत जे तू अभिनयासाठी बघितलेत की बाबा ह्या- हे सिनेमे बघून आपल्याला काहीतरी ऍक्टिंग मधून शिकता येईल, किंवा अमिताभ बच्चन सरांचे, शाहरुख खानचे, असे कोणते सिनेमे बघितलेस का ज्याचा तू अभ्यास केलायस अभिनयाचा?
मी अं, आता मागे एका इंटरव्ह्यूमध्ये बोललो ना, मी अं, अर्धसत्य, चक्र, त्याच्यानंतर अं, मंडी बाजार, मी अशा आठ, सलीम लंगडे पे मत रो, अं, एक रुका हुआ फैसला, सत्या, त्याच्यानंतर अं, आपल्या आपल्या मराठीत बघायला गेलं तर सिंहासन, सामना, जैत रे जैत, उंबरठा, not only Mrs Raut, त्याच्यानंतर अं, इराणी फिल्म्स आहेत, तर त्याच्यानंतर अकिरो कुरोसावा नावाचे आपले जे डिरेक्टर आहेत त्यांचे सिनेमे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
मी असे प्रत्येक गोष्ट बघत असतो, मी ठरवत असतो. राज कपूर साहेब आहेत, तर ते सगळे सिनेमे बघत असतो. मला तशा आर्ट फिल्ममध्ये काम करायला मला फार आवडेल असं मागे एकदा मी बोललो होतो.
हम्म.
तर ते मी बघतो अभिनयासाठी.
हम्म.
अं, मकबूल असेल,
हम्म.
असे चित्रपट आहेत आपल्याकडे. फॅन्ड्री पण एक सुपरहिट फिल्म होऊन गेली, पॅरासाईट आहे, त्याच्यानंतर आणि गँगस्टरची फिल्म म्हणाल तर मग गँगस्टरवाले असेल, नॅचरल सत्या झालं, गुड फेलास झालं, मग गॉडफादर आहे, त्याच्यानंतर असे बरेच आहेत. तर ते मी बघत असतो. सजेस्ट मला मित्र सजेस्ट करतात, मग मी बघत असतो, तर मला आवडतंय सगळं बघायला.
अगदी.
हा
सिनेमांची छाप अशी खूप आहे, म्हणजे टनाना पण हे मला वाटतं बच्चन साहेबांच्या सिनेमा हम चित्रपटातून.
कम हम बच्चन साहेबांचं हम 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 पिक्चर आताच परवाच घरी बोर झालं की लावला खुदा गवा हम.
ओके.
हा अभ्यासाचा भाग झाला, पण तू येणार म्हणून आमची अशीच चर्चा सुरू होती आणि प्रवीण म्हणून आमचे एक सहकारी आहेत, त्यांनी असं म्हणाले की त्यांना विचारा की ते केस कधी कापणार आहेत. तर ॲक्टिंगमध्ये तुझ्या असं मी ऐकलंय की एक पिक्चर तू रिजेक्ट केलास कारण का त्यांनी सांगितलं की केस कापायला लागतील.
कुठून माहिती काढली यार? नाही नाही,
तर केस हे काय तुझं म्हणजे काय वीक पॉईंट आहे का, आणि त्याच्याबद्दल तू हे का प्रयोग का करत नाहीस किंवा भविष्यात कधी करणार आहेस का नाहीच करणार असं ठरवलं?
माझं माझ्यापेक्षा जास्त माझ्या केसांवर प्रेम आहे. म्हणजे माझे केस जेव्हा तुटतात ना, मी प्रचंड नाराज होतो. म्हटलं यार हे जातायत का काय, हे नाही गेले पाहिजे. माझं खूप प्रेम आहे माझ्या केसांवर. मला माहिती ना, मला मला माझ्यापेक्षा जास्त माझ्या केसांवर प्रेम आहे. तर एक फिल्म रिजेक्ट नाही केली. मी असं म्हटलं होतं की ते म्हणाले की तुला केस कापावे लागतील असं. म्हटलं सोड ना यार, ह्याच्यात काहीतरी कर ना मॅनेज, मला पण जरा कंगवा फिरवता येईल, हात असं फिरवता येईल. तर ते नाही नाही ना, तुला मित्रच आहे आपला. मग ते हो नाही हो नाही मध्ये मी मी कापलेच नाहीत, रोल गेला. पण मी महापरिनिर्वाण नावाची एक फिल्म केली दोन वर्षापूर्वी. तर त्यासाठी मी तेव्हा केस कट केलेले आणि मी सहा दिवस नाराज होतो.
हां.
आणि ते फाल फाल्गुनी फाटकच्या वेळी?
ते ते तेच त्या दरम्यान त्या दरम्यान कापले होते मी.
पण मग तुझ्या हेल्दी केसांचं रहस्य काय?
तीच
काय काय करतोस? काय रुटीन आहे केसांचं?
मी काहीच करत नाही, मी शपथ सांगतो, मी केसांना काहीच करत नाही.
मग मुलींना, मुली पण जळतील एवढे चांगले केस आहेत तुझे.
आता त्याला मग मी खरंच शपथ काय करत नाही.
पण आता तू म्हणालास ना की तुझं प्रेम आहे खूप केसांवर, मग काहीतरी काळजी घेत असशील.
हा म्हणजे त्यांना व्यवस्थित सलूनला जाणं, त्यांना काय बघणे, सर्च करून काय काय केसांसाठी आपण करतो.
हं, काय बघत म्हणजे करतोस तर तू सर्च.
नाही तसं नाही, म्हणजे आता काय होतंय, आधीच ठीक आहे, पण आता थोडे थोडे तुटतायत किंवा काय होतं तेव्हा आपण काळजी घेतो ना.
तुटतायत. हां. हं.
तर तसं मग डॉक्टरला फोन करून विचारणे.
ओ हो, म्हणजे हे हळूहळू निघते की तू डॉक्टरकडे जातोस, तू सर्च करतोस.
नाही नाही म्हणजे थोडंसं ते काय काय कमी पडत असेल काय नाही त्याच्यामुळे असं ते करतोच.
कर हां, हां. पण तू कधीच नाही कापणार मग?
कापेन मी, मग चांगला रोल असेल तर डेफिनेटली कापेन
नाही. नाही. तर हं.
नाही, कारण महाराष्ट्र वाट बघतोय गौ गौरव मोरेचे केसाचे प्रयोग कधी होणार आहेत आणि तो वेगवेगळ्या प्रकारात आम्हाला कधी दिसणार आहेत.
मी. करणार चांगला रोल आला चांगला सिनेमासाठी ते कॅरेक्टर चांगला असेल दोनशे टक्के मी करणार. मग तेव्हा ते गरज असेल ना कॅरेक्टरची
केसांवर किती जळतात यावरून कळतंय, दोन मुलीच प्रश्न विचारतात केसांवर.
पण हा एका मुलाचा प्रश्न होता.
माझ्याकडनं.
महापरिनिर्वाण सिनेमाचा तो उल्लेख केलास, त्याला जोडून असा प्रश्न आहे की तुझ्या आयुष्यातला एक सगळ्यात मोठा क्षण होता जेव्हा तू लंडनमध्ये गेलास आणि बाबासाहेबांच्या घरी भेट दिलीस. तू त्याच्यानंतर एक पोस्ट केली होती ज्यातनं तुझ्या भावना आम्हाला समजल्या, पण मला आज तुझ्याकडनं ऐकायचं तो दिवस तुझ्यासाठी काय होता, थेट लंडनमध्ये जाऊन बाबासाहेबांच्या घराला व्हिजिट कर.
आज मी तुमच्यासमोर बसलो ते बाबासाहेबांमुळेच बसलेलो आहे. तर ते नसते तर कदाचित मी त्या इथे मी कुठे असतो मला माझंच माहिती नाही. त्यामुळे त्यांनी जे केलंय त्यासाठी आपण म्हणतो ऋणी किंवा त्यांना वंदन करण्यासाठी मी तिकडे गेलो होतो. माझ्यासारख्या पोराला जर फिल्टर पाड्यातून लंडनला जायची संधी मिळते, आपण एखाद्या व्यक्तीने आपल्याला आपल्या खूप अडचणीत आपल्याला जेव्हा मदत कर करतो एखाद्या व्यक्ती, आपण त्याला thank you बोलतो की त्याला त्याला लाईफ टाईम लक्षात ठेवतो. बाबासाहेबांनी तेवढे केलेलं आहे. सो ती गोष्ट मी विसरून चालणार नाही. मला संधी मिळाली, मी लंडनला गेलो, मला तो एक दिवस सुट्टी मिळाली, मी गेलो, मी तिथे व्हिजिट करून आलो. आता सांगताना मला तो सगळं असं मला हे होतं, भरून येते मला, कारण तो संघर्ष आहे. जर आता लोकांना माझा संघर्ष संघर्ष वाटतो तर मग बाबासाहेबांनी काय केलं असेल? सो हे इमॅजिन करून मी आणि माझा एक मित्र आहे भूषण, आम्ही दोघे तिकडे होतो त्यावेळेस, आम्ही दोघे गेलो होतो. आणि मी जेव्हा जेव्हा लंडनला जाईन मी तेव्हा तेव्हा तिकडे जाऊन येईन.
पण त्या घरातली काही आठवण, असं म्हणजे घर तर बघितलं असेल, पण तिथली कुठली आठवण आहे का त्या घरातली, काय काय बघितलंस तिकडे?
सगळंच बघितलं मी. आता ते मला असं एक्सप्लेन करता येणार नाही, पण मी जे बघितलं ते माझ्या मित्रांना व्हिडिओ कॉल केला, त्यांना म्हटलं आता मी आलोय तर माझ्या निमित्तानं तुम्ही बघा.
हम्म.
आणि मग मी बघितलं आणि मला मी दीड दोन तास तिथेच थांबलो होतो.
वा.
म्हटले तेव्हा दोन एकोणीसशे वीसला इथून बाबासाहेब आले, त्यांनी अभ्यास केला, सगळं शिकले आणि ती ती आठवण आहे मला. ते जरा थोडासा मी आहे कनेक्ट.